खऱ्या अर्थाने रोहा नगरीमध्ये ग्रामीण भाग आणि शहर अनेक मान्यवरांचा या ठिकाणी प्रवेश होते. या कार्यक्रमासाठी ज्यांनी आत्ता आपलं मनोगत व्यक्त केले ते आपले जिल्हा प्रमुख आदरणीय गोसरकर साहेब, ज्यांच्या नेतृत्वाखाली हा प्रवेश होतोय, ते उभरतं नेतृत्व तालुका प्रमुख आदरणीय शिंदे साहेब, आमचे मार्गदर्शक उस्मानजी रोहेकर, उमेशजी वाडकर, आदरणीय दादा, पक्षाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, महिला संघटनेचे सर्व पदाधिकारी, युवा सेनेचे सर्व पदाधिकारी आणि ज्यांनी प्रवेश केला आहे सगळे प्रमुख मान्यवर, पत्रकार बंधू, मित्र. तर रोह्यामध्ये प्रवेश असला की माझे पावलं आपसूक रोह्याकडे येतात, एवढं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. खुर्दचा प्रवेश झाल्यानंतर एक नवीन उत्साह निर्माण झाला. खऱ्या अर्थाने खूप प्रवेश अजून बाकी आहेत असं मग नक्की मी सांगेन, कारण काही काही गाठी भेटी आपण घेतल्या, रिझर्व ठेवल्यात काही लोकांना, कारण इथला त्यांचाही प्रयोगाला चेकमेट काही ताकद आमच्यामध्ये निश्चित असल्यामुळे काही युक्तिवान किंवा काही कलात्मक अशा पद्धतीने प्रवेश काही बाकी ठेवले. पण आनंद निश्चित आहे की एकंदर आमच्या सगळ्या वतीनं, आदरणीय भरतशेठ असेल, महेंद्र थोरे मी असेल, या ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हे प्रवेश होत आहेत, त्यांच्या आदेशाने महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, पक्षाचे नेते, यांच्या कृपा आशीर्वादाने, त्यांच्या मार्गदर्शनाखाली खऱ्या अर्थाने प्रवेश जे होत आहेत ते कामास्वरूपात मागच्या शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना 2.5 वर्षामध्ये खरंच काम केलं, ते उभ्या महाराष्ट्राला भावलं, आपण सगळ्यांनी बघितलं असेल. आणि म्हणून महायुतीचं सरकार आल्यानंतर ज्यांना आम्ही खऱ्या अर्थाने मनापासून निवडून दिलं त्यांनीच आपल्याकडे कुरघोड्या करण्याचं काम केलं आणि म्हणून त्यांना चेकमेट देणं हे माझं काम आहे. आणि मगाशी सांगितलं हे खऱ्या अर्थाने अलिबागचं विश्व संपून मी रोह्याकडे आलोय. ताकद माझी निश्चित आहे, तुम्ही काळजी करू नका. जे जे कार्यकर्ते प्रवेश करतात त्यांना नक्की दिलासा आहे. आपण सगळे अनुभवी आहोत आणि शून्यातनं इथवरचा प्रवास सगळ्यांना ज्ञात आहे, त्यामुळे काळजी करायची गरज नाही आहे. ते कुटुंबापुरती मर्यादित आहेत. ज्याने ज्याने त्यांच्याकडे मध्ये प्रवेश केला ते आता परतीच्या वाटेवरती आहेत. त्यांना आता कळलं की आपल्या कुटुंबातल्या कोणतरी मानवर केली आहे. हे सगळं होत जातं. आपण पत्रकार बंधू किंवा इतर सगळ्यांनी बघितलं किंवा रायगड जिल्ह्याला महाराष्ट्राला फसवणारे नेते आहेत, त्यामुळे त्यांना फसवणं हे आपल्या सगळ्यांचं काम आहे. आणि विशेषतः युवा पिढी आता स्वइच्छेने बाहेर पडली, आता सगळ्यात जास्त आनंद आहे. म्हणजे आपण बघितलं की माझ्या मतदारसंघात असेल, रोह्यामध्ये असेल, महाडमध्ये असेल, संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक वेगळं वातावरण निर्माण झालं आहे की आता लोकांनी हा सगळा प्रवास डोळ्याने बघितला की आतापर्यंत जे पाहिजे ते आमच्याच कुटुंबाला पाहिजे, इतरांना कधी द्यायचं नाही आहे. म्हणून आपला पालकमंत्र्यांचा चेहरा देखील आजपर्यंत असाच अबाधित ठेवला.
खरं तर सगळ्यात दुःख असं आहे की राजू साबळेसारखं एक वेगळं नेतृत्व आपल्यामध्ये होतं आणि भरत शेठला काय भुरळ घातली मला माहीत नाही आहे, पण त्याच्या आईच्या स्मरणार्थ एक कॉलेज किंवा शाळेला नाव द्यायचं कबूल केलं, मग शिंदे साहेबांच्या आईच्या नावाचं कबूल केलं. पैसे बिदागी घेतल्यानंतर परिवर्तन झालं. तटकरे त्यांना काय कानपेच केलं त्याला मला माहीत आहे, काय आमिष दिलं मला माहीत नाही आहे, पण ते त्याच पक्षात पुन्हा गेले. त्यांची मला वाटतं तिसरी का चौथी टर्म असेल राष्ट्रवादी झाले. पण दुःख एवढ्याच गोष्टीचं आहे, भरत सारखा आपला साधा नेता किंवा मंत्री त्याच्या आईचं नाव देत असताना तटकरेने अशा पद्धतीचं पोरखेळ करणं हे त्याला शोभनीय नाही आहे. आई सर्वश्रेष्ठ आहे, कोणाची असली तरी आईला आपण सर्वोच्च मान देतो. आणि भरतशेठसारख्या आईचं नाव तिथे दिलं असताना ते नाव काढण्यासाठी ज्या पद्धतीने त्यांनी षडयंत्र रचली आणि जो अवमान केला आहे तो आम्ही कधीही रायगडवासी सहन करणार नाही. आणि मग येणाऱ्या निवडणुकीमध्ये तटकरे सोडून, राष्ट्रवादी सोडून जे काय येतील त्यांची गोळा मीच करून टाका, एवढं निश्चित. आणि विशेषतः रोह्याकडे माझं लक्ष आहे. मी पहिल्यांदा जेव्हा मुरुडची नगरपालिका घेतली तेव्हा अनेक लोकांच्या मनामध्ये खूप शंका होत्या, पण दिलेल्या शब्दापेक्षा 5 पट जास्त मी काम केलंय. म्हणजे 300 कोटीहून अधिक निधी त्या शहर विकासाला दिलाय, आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. किंवा अलिबागमध्ये आता माले नगरपालिका नाही आहे तरी देखील मी 200 कोटी रुपये त्या ठिकाणी निधी दिलाय. शिंदे साहेबांच्या अखत्यारीतलं खातं आहे नगर विकास. तेव्हा रोह्याच्या जनतेला मी मनापासून विनंती करतो की अनेक प्रयोग तटकरे फॅमिली आपण बघितलेले आहेत. एकदा आमच्या हातात रोह्याचे सूत्र द्या, फक्त 2 वर्ष द्या. 2 वर्षामध्ये त्यांनी जेवढी कामं केली 100 पट कामं नाही केली तर राजकारणात सगळं घेऊन येतो. आपण सहज बोललो 200 कोटी 300 कोटी, तुम्ही बघा जाऊन तुम्ही बघू शकता आज मुरुडमध्ये जे चित्र बनवलंय किंवा अलिबागमध्ये जे आपण आता योजना आणल्या या मध्यंतरीच्या काळामध्ये रोह्याला पण मी काही निधी देण्याचा प्रयत्न केला, पण रोह्यामधलं जे जबाबतंत्र असतं त्याला छेद देण्याचं काम तुम्ही सगळे मंडळी करताय, याचा सगळ्यात जास्त आनंद निश्चित आहे. विशेषतः महिला फुल ॲक्टिव्हली आता काम करतात, युवकांची पण आता ॲक्टिव्हनेस खूप वाढला आहे आणि मग तटकरे धडकी भरली निश्चित. आता ते वेगळ्या भूमिकेत जातात असं मला दिसतंय की रोज कुठल्या ना कुठल्या माध्यमातून कशी महायुती घडेल याचा ते प्रयत्न करतात. पण आम्ही 100% सांगितलं, भरत शेठ असेल, मी असेल किंवा महेंद्र थोरे असतील, आम्ही आमच्या वरिष्ठांना शिंदे साहेबांना सांगितले की या नालायकांबरोबर आम्ही कधीही युती करणार नाही. आम्ही एकला जिल्ह्याच्या भूमिकेत जाऊ, आली बीजेपी त्याला बरोबर घेऊन ना आले त्यांना सोडून ही ताकद आम्ही निर्माण केली आहे आणि सगळ्या परीने आम्ही मैदानात आहोत. मध्यंतरी मी सांगितलंय एका प्रयोग झाल्यानंतर की असे सगळे लोक जेव्हा पक्षांमध्ये येतात तेव्हा ती विचारधारा पुढे जातात असं मला निश्चित वाटतं. आणि म्हणून पक्षाचं काम घरघरात पोहोचवण्याचं काम खरं तर आपण सगळेजण करताय. आज आनंदाचा दिवस आहे, 7वी मार्च म्हणजे अतिशय शुभ दिवस आहे आणि शुभ दिवशी आज रोह्यामध्ये प्रवेश होणं म्हणजे त्यांचा अपशकून, त्यांना अपशकून होणं एवढं निश्चित आहे. आज आपण बघितलं ते पत्रकार बंधूला मी निश्चित सांगतो कुठलीही गोष्ट आली की आम्ही केलं असं सांगतात ते. खरं लाज वाटली पाहिजे सगळ्यांना. अनेक योजना आम्ही आणल्या, त्या कागदावर आमच्या नावाने आहेत, म्हणजे श्रेय घेण्याचं काम करतात. मध्यंतरी मी सांगितलं की रोह्यासारख्या या नगरामध्ये कितीतरी याचा अभाव निश्चित बघतो आपण. मध्यंतरी आपण एक रुग्णवाहिका चांगली आपण दिली हायटेक, तर त्यांचं काम होत होते. आणि अनेक तुमचे प्रश्न आहेत, मला मान्य आहे. आम्ही उदय सामंतांवर बोललोय, तर तुम्ही त्या दिवशी म्हणजे तुम्ही आला तर त्यांची गाठभेट झाली नाही, ते जपान दौऱ्यामध्ये होते. काल माझी त्यांची एका गोष्टीवर चर्चा झाली. मी बोललो मला रोह्याची आढावा बैठक ही देणं काळाची गरज आहे. जर पक्ष संघटना करायला बळकट करायची असेल तर माझ्या रोह्याच्या युवकांना बळ देण्यासाठी रोहा MIDCच्या सगळ्या जेवढ्या इंडस्ट्री कंपनी असतील, त्यांचे जे कोण ओनर असतील किंवा अधिकारी असतील, त्यांच्याबरोबर उद्योगमंत्र्यांनी आम्हाला बैठक दिली पाहिजे. कारण आतापर्यंत एका झोलीमध्ये दान दिलं जातं, ते आमच्या झोलीत जर नाही मिळालं तर काही ठीक नाही असं मी समोरील सल्ला देखील दिला. त्या दिवशी बोललेलं वक्तव्य त्यांच्या कानावरती गेलं आणि मी त्यांनी पण मला सांगितलं की महेंद्रजी तुम्ही असं बोललात बोलून खरं आहे की जनतेची खंत तुमच्यासमोर मांडली, कारण आम्ही आशावादी आहोत. आज आमच्यामुळे तुम्ही मंत्री असाल, ते आमच्या कार्यकर्त्यांना देणं लागतं ते द्यायला पाहिजे. तुमचा फायदा इतरस्त कोणी घेते ते आम्हाला कधीही मान्य होणार नाही आहे. आणि म्हणून आज जिल्ह्यामधलं एकंदर वातावरण बघितलं तर पक्षाच्या हिताच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून आपल्या सगळ्यांनी येणाऱ्या आता स्वायत्त निवडणुकीमध्ये फार कमी दिवस उरले, जिल्हा परिषदची वॉर्ड रचना पाहिजे तर आरक्षण येईल, नगरपालिकेचा सगळा डाटा रेडी आहे आणि रोहा नगरपालिकेकडे माझं जास्त लक्ष निश्चित आहे, तुम्ही काळजी करू नका. सगळ्याच गोष्टी पत्रकारांसमोर बोलणं काही उचित नाही आहे, पण काही गोष्ट मी नक्की ठेवून देतो. पण जेव्हा स्फोट होईल तेव्हा तटकरे साहेबांना पण नक्की आभाळकडे बघायला लागलं निश्चित आहे. कारण ते ज्या काय आतापर्यंत जादूची कांडी फिरवतात त्याच्यापेक्षा वरची कांडी माझ्याकडे निश्चित आहे. आणि त्याचा जवळ विचार केलं तर आता आम्ही तेवढेच मातब्बर आहोत सगळ्या गोष्टींनी. आणि रोह्यामध्ये आम्ही येऊन त्यांना हात लावतो. मध्यंतरी आपण प्रो गोविंदा आपण साजरा केला, ते एक एंट्री होती माझी, त्यानंतर खुर्दचा प्रवेश ही दुसरी होती, आजचा प्रवेश तिसरा आहे. पाचव्या फेरीला रोहा साफ करायचा प्रयत्न नक्की करणार, तुम्ही काळजी करू नका. त्याच्यावर जसं निवडणुकीच्या निकालाचे राऊंड असतात आपले, ते राऊंड आपण आता घेतो. 3 राऊंड माझे झाले तुमचे, चौथा राऊंड मध्येच मी घेणार आहे. पाचवा राऊंड जेव्हा घेईल तेव्हा शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये भव्य कार्यक्रम घेऊन खऱ्या अर्थाने पूर्ण रोहा श्रीवर्धन मतदारसंघ हा हलवून टाकल्याशिवाय राहणार नाही. कारण लोक खरंच चालत आलेली आहेत, लोक आपल्याकडे येण्याचा ओघ वाढला आहे. त्याचं कारण असंच आहे की भरतशेठ असेल, मी असेल, थोरवे असतील किंवा सगळेच पदाधिकारी अतिशय मनमिळाऊपणे काम करतात, लोकांमध्ये जाऊन काम करतात, याचा सगळ्यात जास्त आनंद आहे. आणि मग येणाऱ्या काळामध्ये सणाचे दिवस आहेत, आता नवरात्रीनंतर दिवाळी येते, दिवाळीमध्ये असा फटाका वाजवा की तटकरे घरातून बाहेर पडायला पाहिजे, याची तयारी पूर्ण करा. हा संदेश आपल्याला तुम्हाला देतो. पत्रकाराशी आज काय संवाद करणार नाही आहे, त्याच्यामुळे एक अंडरलाईन वाक्य तुम्ही आज छापून द्या, हा सल्ला देखील देतो. पुन्हा एकदा ज्यांचा ज्यांचा प्रवेश झाला आहे त्या सगळ्या सन्माननीय व्यक्तींना मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थाने सगळ्यांची नावं घेता आली नाही आहे, पण अनेक दिग्गज मंडळी आज या मंचावरती आहेत, माझ्या महिला पदाधिकारी आहेत, ज्येष्ठ आहेत किंवा पदाधिकारी आहेत, त्यांना मनापासून नवरात्री शुभेच्छा देतो, येणाऱ्या दिवाळी शुभेच्छा देतो आणि तुम्हाला आश्वासित करतो की दिवाळीच्या आतमध्ये उद्योग मंत्र्यांना घेऊन MIDC संदर्भात तुमचे जे काय प्रश्न असतील ते त्या आपल्या स्टाईलने सोडवण्याचा प्रयत्न करू, एवढं वचन देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.